सध्या बिग बॉस हिंदीचा 17वा सीझन सुरू आहे आणि बिग बॉसच्या घरात रोज एक नवा ड्रामा पाहायला मिळतोय. बिग बॉस म्हटलं की ड्रामा हा तर आलाच, पण आता सगळ्यात जास्त चर्चा रंगली आहे ती अभिनेत्री ankita lokhande आणि तिचा पती vicky jain यांची. नेहमीच हॅपी कपल असणार अंकिता आणि विकी बिग बॉसच्या घरात मात्र वैऱ्यासारखे भांडताना दिसतायत. तर त्यातच आता एंट्री झाली आहे ती अंकिताच्या सासूबाईंची. दोघींच्या संभाषणानं बिग बॉसच्या घरात चांगलाच ड्रामा पेटलाय आणि या सगळ्यामुळेच सोशल मीडियातून सुद्धा चांगलीच टीका होतीये. तर अंकिताला काही लोकांचा सपोर्ट सुद्धा मिळतोय. मात्र या सगळ्यामुळे अंकिताच्या सासूबाईंना अनेकांनी विलन ठरवलंय. कोणी विकीला सोडण्याचा सल्ला दिलाय तर कोणी अंकिताला खऱ्या आयुष्यातही पवित्र रिश्ताची सासू मिळाली असल्याचं म्हटलंय. याशिवाय एक पती म्हणून विकी अंकिताची साथ देत नसल्याचंही म्हटलं जात आहे. अशी बरीच टीका आणि चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. याशिवाय बरेचसे मीम्स आणि जोक्स सुद्धा व्हायरल होत आहेत. दरम्यान काही महिन्यांपूर्वी अंकिताच्या सासूबाईंनी बिग बॉसच्या घरात एंट्री केली होती. त्यानंतर काही दिवसांनी त्या बाहेर सुद्धा आल्या. मात्र नुकतंच पुन्हा एकदा बिग बॉसनं घरातील स्पर्धकांना त्यांच्या कुटुंबियांना भेटण्याची परवानगी दिली. तेव्हा vicky jainची आई आणि अंकिताची आई दोघीही बिग बॉसच्या घरात आल्या होत्या. मात्र थेरपी रूममध्ये पुन्हा एकदा अंकिता आणि सासूबाईंमध्ये वाद झाला. बिग बॉसच्या घरात अंकिता विकीला चांगली वागणूक देत नसल्याचंही त्यांनी म्हटलं. तर हे सगळं पाहून त्यांनी अंकिताच्या आईला फोन करून तक्रार सुद्धा केली होती आणि यामुळेच अंकिता आपल्या सासूबाईंवर प्रचंड भडकलेली पाहायला मिळाली. याशिवाय काहीच दिवसांपूर्वी दिलेल्या एका मुलाखतीत अंकिताच्या सासूबाईंनी आपल्याला अंकिता पसंत नसल्याचंही म्हटलं होतं. तेव्हा आता हा ड्रामा नेमका कुठपर्यंत चालणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.